Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळ्यांना पहिल्यांदा सगळ्यांना रक्षाबंधनच्या भाव सगळ्या यूट्यूब फॅमिलीमधल्या सगळ्या भावांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे रक्षाबंधन. मला काही सकाळी व्हिडिओ काढणं काही जमलं नाही आहे, सकाळी खूप गडबड होती आणि माझी तब्येत दोन दिवसापासून जरा बरीच नाही आहे, काल रात्रीपासूनच. तर म्हणलं चला आता आपण दोन चार शब्द तुमच्याशी बोलावे म्हणून मी आज हा व्हिडिओ काढत आहे. आता मुलीकडनं मुलीकडे जाऊन आलेली आहे मी, माझ्या लेकीकडे. तिकडं अजून दवा बरं नाहीच आहे लेकीला. आत्ताच हे माझे मिस्टर गेलेत, तिला दवाखान्यात घेऊन गेलेत माझ्या मोठ्या मुलीला. ते तिच्या मुलाला तर बरं नाही आहे ना अजून, बहुतेक काय दात सुळे येतात का काय, त्याला पुन्हा डिसेंट्री चालूच आहे. तर तिला पण बरं नाही आहे, तर तिला दवाखान्यात घेऊन गेलेत मिस्टर माझे. ते म्हणले चल मी तुला घेऊन जातो आणि पिल्लूला सांभाळेल विनायक तिचा नवरा. तर आत्ताच हे गे गेले तिला घेऊन दवाखान्यात. आणि साडेचार वाजता माझे मामे सासरे आणि मामे सासूबाई दोघंही आले होते. सासूबाई आज रक्षाबंधन असल्यामुळे सासूबाईंकडनं राखी बांधून घेण्यासाठी आले होता मामा, आणि रक्षाबंधनची राखी बांधून घेतली मामांनी. मामे सासरे आमचे दरवेळेस येतात, हा चुकवत नाहीत बघा. रक्षाबंधन असू दे, भाऊबीज असू दे, दिवाळीची येतातच. आता बघा ना वय किती, आमच्या सासूबाईंचंच वय पंच्याऐंशी आहे आणि मामांचं असणार आहे सत्तरच्या वर, तरीसुद्धा ते येतात. हौसीत खूप, म्हणजे ते प्र सगळे सणवार व्यवस्थित पाळतात. असो, रक्षाबंधन म्हणलं की भाऊ बहिणीकडे जातो किंवा बहीण येत असते भ भावाकडे. माझा भाऊ आहे सोलापूरला, लांब आहे, लांब असल्यामुळे काही जाणं होत नाही. आणि तसे आमचं दहा दहा वर्ष आठ आठ वर्ष एकमेकांना पाहणं होत नाही, कारण का प्रत्येकजण आपापल्या संसारामध्ये रमलेले असतात आणि काही ना काही समस्या प्रत्येकाच्या मागे असते. असो. आणि मला दोन मुली आहेत, मुलगा नाही आहे. मा मला आठवतं माझी छोटी माझी मोठी मुलगी लहान असताना एक दिवस एवढी रडली, म्हणजे रक्षाबंधनच होतं वाटतं का भाऊबीज होती, रक्षाबंधनच असेल, त्यावेळेस इतकी रडली की मम्मी मला सख्खा भाऊच का नाही आहे, सख्खा भाऊच का नाही आहे. <laughs> मला मला हसूच आवरत नव्हतं आणि वाईट पण वाटत होतं, ही इतकी रडत होती. आणि माझी मैत्रीण आहे ना, तिला मुलगा होता, तर ती म्हणली अगं ये ना, माझ्या मुलाला राखी बांधतो. नाही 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 नाही, मला सख्खा भाऊच का नाही आहे, मला सख्खा भाऊच का नाही आहे. इतकी रडली म्हणजे ते दिवस आता आठवतात आपल्याला. नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. आता बघा माझी सगळी कामं आवरलीत. आता मुलीकडे जायची तयारी चालली आहे. सासूबाईंना नाश्ता दिला, सासूबाईंचं ताट पण वाढलेलं आहे. आता मी आवरते आहे. सकाळपासून गडबड. आज मिस्टर गेलेत तर आज बाहेर गावी, त्याच्यामुळे त्यांचं टिफिन सकाळी साडेसहालाच ते घराच्या बाहेर पडलेत. त्यांचं टिफिन झालेलं आहे. सासूबाईंचं पण डबा, सासूबाईंचं पण ताट वाढून ठेवलं आहे आणि माझा डबा घेतला मी सोबत आता. आणि कालच रक्षाबंधन होऊन गेलं, पवित्र दिन रक्षाबंधनाचा कालचा दिवस. सगळेजण छान एन्जॉय केले असतील मित्रमैत्रिणींना. तसं मी पण एन्जॉयपेक्षा माझा भाऊ लांब असल्यामुळे काय रक्षाबंधन साजरा करता नाही साजरा करता नाही आला. असो, जेव्हा योग येईल तेव्हा मी जाईनच भावाकडे आणि होईल. चला आता मी तयारी करते, मला दाखवते. सासूबाईंना पण मी नाश्ता दिलेला आहे, नाश्ता चालू आहे. आणि किचन झालं आहे माझं सगळं स्वयंपाक बिपाक सगळं किचन कट्टा क्लीन केला आहे. बघा सासूबाईंचं तर ताटही वाढलेलं आहे, नाश्ता चा चालू आहे. सकाळपासून आभाळ खूप आहे आज, आत्ता ऊन पडले बघा. आज सकाळपासून खूप आभाळ आलेलं आहे आणि हे जाताना तर असं वाटलं की धो धो पाऊस पडतो का काय कोणास ठाऊक. आता मी आवरते. चला तर आता माझं आवरून झालेलं आहे सगळ्या जिथल्या तिथे. घरातलं पण आता सासूबाईंचीच फक्त मला गोळी द्यायची, सासूबाईंची बी पीची गोळी एक आहे, त्यांना गोळी देते बी पीची. दोन मिनटं गोळी काढते पहिला. मिस्टरांचा आत्ता फोन आला, सगळ्या रस्त्याने धुकं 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 होतं, कारण का सकाळी ते जाताना ना साडेसहा वाजता घरातून निघाले ना, खूप आभाळ होतं. म्हणजे आत्तापर्यंत अर्धा तासापूर्वीपर्यंत खूप आभाळ होतं, आत्ता ऊन पडायला लागले बघा. आणि रस्त्याने सगळ्या धुकं धुकं होतं. आज खूप पावसाचं वातावरण एवढं की असं वाटलं की सकाळी उठल्यानंतर खूप जोराचा पाऊस कोसळणार आहे, पण आता सगळं वातावरण चेंज झालं आहे, आता पडले ऊन. हे बघा तुम्हाला दिसत आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा आता ऊन पडलेलं आहे, वाटत पण नाही की एवढा आभाळ आला असेल मगाशी, आता चांगलंच ऊन पडलेलं आहे.
चला तर मग आवरलेलं आहे. सासूबाईला सांगते आता लेकीकडे जाते. मुलीला पण काल बरं नव्हतं, दवाखान्यात जाऊन आली. सारखं काही ना काही चालूच आहे. लाईट फॅन सगळं बंद करून जावं लागतं. पिशवी आवडलं का तुमचं? म्हणजे मला पुसून घेता येईल. सासूबाईंना नाश्ता दिल्यानंतर आज गरम गरम पोह्याचा चिवडा केलेला आहे. आणि सकाळी ह्यांना डब्यात माझं कोरडी भाजी म्हणून बटाट्याची काचऱ्याची भाजी केली होती आणि तशीच ती सगळ्यांना होऊन गेली बटाट्याच्या काचऱ्या. आणि चटणी तर असतीच आहे आपल्या घरी, लोणचं चटणीसोबत खायला. ह्यांना टिफिन नाही दिलं ना काय होतं, पोटाचे हाल होतात. ह्यांना तिखट तर अजिबात चालत नाही. आणि बाहेर कसं सहसा आपल्यासाठी कोण एवढं अगदी सपक असतं, तिखटच असतं भाज्या बिज्या नाही का. मग ते म्हणले माझे पोटाचे हाल होतात. सकाळी पहाटे साडेपाच वाजता स्वयंपाक करून भाजीपोळी त्यांना डब्यात दिली आणि ते बरं पडतं. सोबत पण थोडंसं चिवडा बिवडा दिलेला आहे जेणेकरून ते खातील तरी. चला तर सासूबाईंचं सांडलेलं ते पुसून घेते. मित्रमैत्रिणी हे बघा टिफिन घेतलेलं आहे. येऊ का काकू? रसिकाकडे जाऊन येते.
हा, ये ये.
हां, दुपारी येतेच आहे मी. लाईट राहू दे, अंधार पड पडतो थोड्या वेळाने बंद करायचं झालं तर बंद करा लाईट. लाईट.
हे.
मित्रमैत्रिणींनो, दुपारचे वाजले साडेचार. आत्ता मी आले विरांशकडनं, म्हणजे माझ्या लेकीकडनं घरी आली, कारण की एक चक्कर मारावीच लागते रोज झाडून घ्यायला आणि सासूबाईंना खायला द्यायला, आणि तसंच सासूबाईंकडे पण लक्ष दिलं जातं. त्याच्यामुळे एक चक्कर रोज मला या वेळेला मारावीच लागते चार चार वाजता. आज थोडा उशीर झाला आहे, साडेचार वाजता आली. तर सगळं माझं झाडून बिडून झालं आहे, आता आवरून झालं आहे सगळं. आता पुन्हा मला विरांशकडे जायचं. विरांश झोपलेला होता म्हणून म्हटलं चला एक चक्कर मारूया. आणि रोज विरांश झोपले कीच मी चक्कर मारत असते आणि साडेचार वाजता मुलीचा कॉल असतो. तर मग चला आता पुन्हा जावं लागेल मला विरांशकडे. तर आता भेटूया नवीन अशाच ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.